हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आता पहा तुम्ही चार दिवसावर आपली दीपावली आलेली आहे आणि आपलं शेतातलंही काम चालू आहे. आणि हे पाहू शकता रात्री पाऊस झालेला आहे आणि आमच्या ह्या शेताची कशी हाल झालेली आहे. आणि चला तर मग तुम्ही आता बायका येणार आहेत काढण्यासाठी. तर बघा आपण आता दिवाळीही करणार आहोत आणि शेतातलं कामही करणार आहोत. त्यासाठी मी हा सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करत आहे. तर मी आज बनवणार आहे, म्हणजे आजपासून मी फराळाचं बनवायला सुरुवात करणार आहे दिवाळीसाठी. तर आज आपण बनवणार आहोत छान अशी मस्त ही रेसिपी, म्हणजे गोडापासून सुरुवात करणार आहे. तर मी आज दामट्याचे लाडू बनवणार आहे. तर मग चला मी आज तुमच्याशी माझा माझी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग चला तर मग आता जास्त वेळ वाया न घालवता आपण करूया मस्त रेसिपीला सुरुवात. तर हे पाहू शकता मी एक कुकरचा डब्बा भरून आपलं हे पीठ घेतलेलं आहे. आपल्याला लाडू बनवायचे आहेत डाळीचे, तर त्यासाठी मी हे एवढं पीठ घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता आपण पीठ भिजवणार आहोत. तर मी एक डब्बा हा कुकरचा एवढं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, थोडंसं, कारण जरा म्हणजे टेस्ट बिना मिठाशिवाय टेस्ट नाही, यासाठी थोडंसं किंचित मीठ घालणार आहे. आणि आता आपल्याला थोडासा कलर घालायचा आहे. तर कुणी केशरी घालतं, कुणी येलो घालतं, तुमच्या तुम्ही आवडीनुसार तुम्ही कलर घालू शकता. तर हे पाहू शकता उगं थोडासा नॉर्मल मी हा कलर घातलेला आहे. आणि आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी पुऱ्याचे म्हणजे याला दामटेचे दामट्याच्या पुऱ्यांचे लाडू असं बोलतात. म्हणजे दामट्या करून म्हणजे पुऱ्या लाटून त्याचं हे करून त्याच्या पुऱ्या बन बनवून आपल्याला पीठ बनवायचं आहे. कारण शेवचे पण करतात, शेव काढून, आणि असे पण बनवतात. तर तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही करू शकता. तर हे पाहू शकता थोडं थोडं पीठ पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
थोडासा कलर आणखीन टाकते, कारण जास्त कलर ही झाला नाही त्यासाठी थोडासा घातला. आत्ताशी कलर चेंज झाला थोडासा. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला आता भिजवून घ्यायचं आहे. आता मी आज हा अर्धा तास असाच भिजत ठेवणार आहे आणि नंतर आपण याच्या पुऱ्या करायच्या आणि तळून घेऊन मग पुढची प्रोसेस करणार आहोत. तर अशा प्रकारे आपला पीठ तयार झालेला आहे. पाहू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे. एक तेलाचा हात देऊन मी याला मस्त अशी ठेवते अर्धा तास. आता आपलं चांगलं पीठ भिजलेलं आहे. आता आपण याचे छोट्या छोट्या पुऱ्या करणार आहोत. हे पाहू शकता, छान अशा एवढ्याशा एवढ्याल्या अशा उंड्याच्या आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. तेल तेल छान तोपर्यंत गरम होतंय. हे पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे आणि छान अशी मंद आचेवर तिला तळून घ्यायची आहे. पण छान तळायची आहे, कारण जास्त थोडीशी म्हणजे ब्राऊन कलरची होईपर्यंत छान प्रकारे आपल्याला तळायचे आहे, नाहीतर आपले ते पिठळ असे लागू शकतात लाडू. त्यासाठी आपल्याला छान असे प्रकारे हे करून घ्यायचे आहे, पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. शेवणी पण खूप सुंदर होतात, शेवचे पण.
आणि असेही छान होतात. तुम्ही कोणत्याही प्रकारे केले तरी छान सुंदरच होतात, असं काही नाही. तर हे पाहू शकता कोणी कसं बनवतं, कोणी कसं बनवतं. हे पाहू शकता सुंदर अशी पुरी झालेली आहे आपली लाटून. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहे छान. तर आपण सर्व पुऱ्या अशा प्रकारे तळून घेणार आहोत आणि थोडीशी निवीपर्यंत आपण नाही तर मग हाताने तिला असं हे करायची आणि मॅश करायची आणि जे राहिलेलं आहे वरचं ते मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपण करणार आहोत. जरा असे छान काढायचे, कारण आपण हे करायच्या धाकाने म्हणजे कलरच्यामुळे नाही हे होऊन देत, पण असं थोडासा लालसर कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जास्त बी लाल नाही आणि आपल्याला झालेले लगेच कळतात. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा राहिल्या तर त्या पिठळ लागू शकतात, त्यासाठी ही स्टेप प्रॉपर करायची, म्हणजे की जेणेकरून आपले लाडू पिठळ प्रकारे लागणार नाही. त्यामुळे <coughs> सॉरी अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त लालही नाही आणि जास्त हे पण नाही. अशा प्रकारे आपण करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे अशा प्रकारे आपल्याला तळायचे आहेत. आता तळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपण मी कशा प्रकारे आता चुरणार आहे. आणि हे पाहू शकता हे तळायचं काम चालू आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्यांना तळून घ्यायचं आहे. छान असा कलर गोल्डन होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे, की जेणेकरून आपले लाडू पिठळ लागणार नाहीत. ह्या प्रकारे असं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या पुऱ्या अशा चुरून काढायच्या आहेत. पाहू शकता जास्त गरम म्हणजे थोड्याशा थंड झालेल्या आहेत, जास्त बी थंड नाही, कारण ह्या गरम गरमच चुरावं लागतात, तेव्हाच चुरतात. अशा प्रकारे हाताने आपल्याला त्यांना कुस्करून घ्यायचं आहे. जेवढं हाताने होता होईल तेवढं करायचं आणि नंतर आपल्याला मिक्सर करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व हे असं करून घ्यायचं आहे. असे हे लाडूंची खूप सोपी प्रोसेस आहे, पण काहींना वाटतं खूप अवघड आहे, पण एवढं काहीच अवघड नाहीये. कारण मला बी पहिलं तसंच वाटायचं, खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. पण जेव्हा केले प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला कळत नसतं.
त्यामुळे काही एवढं अवघड नाहीये. आपण घाबरतो करायला, पण घाबरायचं नसतं, कारण थोडं थोडंच आपण शिकायचं म्हटलं तर थोडासा प्रयत्न तर करावाच लागेल, कारण आपण शिकणार कसं. अशा प्रकारे आपल्याला हे पाहू शकता, अशा प्रकारे आपण चुरा केलेला आहे. आता थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून आपल्याला बारीक करायचं आहे. असं हातावर चोळून घ्यायचं आणि नंतर आपण आता थोडं थोडं मिक्सरमध्ये करणार आहोत. आता अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं मिक्सरमध्ये घालायचं आहे. आणि हे पहा, असं बारीक करायचं आहे. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाडसर पण नाही. जसं आपण लाडू खातो त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. एकदम परफेक्ट आहे हे, हे पाहू शकता. तर आपल्याला सर्व आता हे ज्या पुऱ्या केलेल्या आहेत त्या सर्व अशा प्रकारे करून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता, आपल्या लाडूसाठी परफेक्ट आता हे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता मी पाक करायला ठेवणार आहे. आणि हे अशा प्रकारे मी मिक्सर केलेला आहे, पाहू शकता, एकदम सुंदर झालेलं आहे आपलं हे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे.
दीड ग्लास पाणी आणि ज्या यांनी आपण पीठ मोजलेलं त्याच कुकरच्या डब्याने मी आपली साखर मोजणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी अर्धा एक डब्बा सा बेसन पीठ होतं तर मी अर्धा डब्बा साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला ह्या पाण्यामध्ये आपण घालणार आहोत आणि याच्यामध्ये मी विलायची पावडर पण घातलेली आहे, मिक्सर केलेली आहे, तर ती घा म्हणजे टाकली तशी. थोडीशी आपण एक्स्ट्रा पण टाकणार आहोत. आणि छान असं आपल्याला आता हा पाक तयार करून घ्यायचा आहे. ही वरती जी आहे आहे ती विलायचीच आहे, मी कारण विलायची मिक्सर केलेली घातलेली आहे. तर आता छानपैकी अशी आपल्याला उकळी येऊन देणार आहोत आपण. हे पाहू शकता अशा प्रकारे आपला पाक आता बनत आहे. उकळी चांगली फुटलेली आहे आणि आपल्याला असाच हलवत राहायचा आहे. आणि मग तो चेक करताना मी तुम्हाला दाखवते पाक झाला हे कसं समजायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण थोडेसे काजू आणि बदाम हे मिक्सर करून घेणार आहोत. याला म्हणजे थोडंसं ड्राय फ्रुट्स टाकू आपण आणि मनुके एवढं आपण घालणार आहोत. तोपर्यंत मी हे आपला पाक होईपर्यंत हे मिक्सर करून घेऊया. हे पाहू शकता ह्या प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे टाकायचं आहे आणि असं चेक करून पाहायचंय. आपला आता पाक बनत आलेला आहे, थोडासा नॉर्मल राहिलेला आहे. म्हणजे असं करून चेक करायचं तर गोळी बनली पाहिजे, मग आपला पाक हा प्रॉपर झाला असं समजायचं आपण. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण करून पाहायचं आहे. तर आता आपला पाक थोड्याच वेळात बनणार आहे, थोडंसं राहिलेलं आहे नॉर्मल. आता आपला पाक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत, पाहू शकता. आणि आता मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता आपला पाक झालेला आहे, हे पहा डायरेक्ट गोळी बनतीये.
याचा अर्थ आपला पाक कंप्लीट झालेला आहे. तर मी याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत आणि हे मनुके आहेत, तर हे थोडे मिक्स करते, हे पाहू शकता. आणि आता थोडीशी आपण याची पावडर घालणार आहोत, विलायची पावडर घालते थोडीशी, कारण मी अगोदर त्याच्यामध्ये इलायची टाकलेली आहे, पण थोडीशी जास्त टाकते. आता हे अशा प्रकारे आपल्याला जेवढं लागन तेवढा हा पाक मी याच्यामध्ये घालणार आहे. एकत्र नाही टाकायचा, जर थोडासा जास्त कमी होऊ शकतो, त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचा आहे. जसा पाहिजे तसा आपण टाकणार आहोत. मी दीड ग्लास पाणी ठेवलं होतं, म्हणजे दोन ग्लास पाणी ठेवलं होतं, तर त्यातलं तुम्ही पाहू शकता आता आपला पाक किती उरतोय त्याच्यावर अवलंबून आहे. प्रॉपर झालेला आहे आपला लाडू बांधता येतात. आता मी याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालणार आहे. अंदाजे घालतीये, जास्त पण नाही घालायचं, म्हणजे घातलं तर छानच आहे, पण तुम्ही तुमच्या पसंतीनुसार घालू शकता. आता मी हे साजूक तूप घातलेलं आहे.
आता छान थंड झालं का आपण लाडू बांधणार आहोत. आता आपलं हे परफेक्ट मिश्रण झालेलं आहे लाडूचं आणि एवढा पाक उरलेला आहे. म्हणजे दीड ग्लास पाणी लागतं. मी दोन ठेवलं होतं थोडंसं एक्स्ट्रा, म्हणजे एवढ्या सारणला बरोबर दीड ग्लास पाणी लागतं. हे पाहू शकता आता मस्त आपलं झालेलं आहे हे सारण. आता आपण अर्ध्या तासाने याचे लाडू बांधणार आहोत. अर्धा तास असंच ठेवायचं थंड होईपर्यंत. हे पाहू शकता अशा प्रकारे आपले लाडू होत आहेत. खूप छान झालेले आहेत, एकदम परफेक्ट. आता मी सर्व लाडू बांधून घेते असेच. हे पहा माझे लाडू असे तयार झालेले आहेत आणि पहा तुम्ही किती सुंदर अशी ही आपली लाडू बनलेले आहेत. तर तुम्हीही तुम दिवाळीला हे नक्की ट्राय करून पहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला तर मग बाय, नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.